नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण जसे आहोत तसे आपण आपल्याला स्वीकारलं पाहिजे. आज मी तुम्हाला डेल कार्नेगी यांनी How to Enjoy Your Life and Your Job ह्या पुस्तकात जी स्टोरी सांगितली आहे, मी तुम्हाला ती स्टोरी सांगणार आहे. आपण आपल्या मित्रमैत्रिणी काय करतो, अरे आपण थोडंसं जरी सावळं असलं तरी आपण नाराज होतो किंवा आपण आपल्यात थोडंसं व्यंग असलं तर आपण ते स्वीकारू शकत नाही आणि आपली लाईफ आनंदाने जगू शकत नाही. तर डेल कार्नेगीने असे काही खास उपाय सांगितले आहेत आणि त्यांनी एक स्टोरी सांगितली आहे जी आपण त्याच्यापासून मोटिवेटेड होऊन आपणही आपलं लाईफ सुंदर आणि आनंदी जगू शकतो. फ्रेंड्स, ते सांगतात की एका परिवहन मंडळातील कंडक्टरच्या मुलीला गायिका होण्याची इच्छा होती, पण तिचा चेहरा देखणा नव्हता. तिचा चेहरा खूप मोठा होता आणि पुढे आलेले तिचे दात तिला अधिकच विद्रूप बनवत होते. जेव्हा न्यू जर्सीमधील एका नाईट क्लबमध्ये ती गायली तेव्हा आपले दात दिसू नयेत म्हणून तिने सतत आपले वरचे ओठ ओढायचा प्रयत्न केला. आपण आकर्षक दिसावे म्हणून तिने खूप नको नको त्या गोष्टी केल्या. परिणाम काय झाला? तिने स्वतःचे हसे करून घेतले आणि ती अयशस्वी ठरली. पण त्याच नाईट क्लबमध्ये एक माणूस तिचे गाणे मन लावून ऐकत होता. तिच्यात प्रचंड गुण आहेत हे त्याच्या लक्षात आले. तो तिला स्पष्ट म्हणाला, हे बघ, तू जे सादर केलेस ते मी पाहत होतो. तू काय लपवायचा प्रयत्न करत होतीस ते देखील मी जाणून आहे. तुला तुझ्या दातांची लाज वाटते ना? ती मुलगी ओशाळली. मग तो पुढे म्हणाला, काय बिघडले दात पुढे असणे? दात पुढे असणे हा काय कायद्याने गुन्हा आहे का? त्यांना लपवण्याचा प्रयत्न करू नकोस. तू तोंड उघडे ठेवून गा. जेव्हा तुला स्वतःलाच तुझ्या दात पुढे असण्याचं काही वाटणार नाही, त्याची लाज वाटणार नाही, तेव्हाच लोक तुझ्या गाण्याकडे लक्ष देतील. आज ज्या दातांना तू लपवायचा प्रयत्न करतेस तेच तुला उद्या धनसंपत्ती मिळवून देतील. त्या मुलीचे नाव कास डले. तिने त्या माणसाने दिलेला सल्ला ऐकला आणि त्याचे तंतोतंत पालन केले. तिने फक्त तिच्या श्रोत्यांचा विचार केला. तोंड पूर्ण उघडे करून स्वतः आनंद घेत व दुसऱ्यांना आनंद देत ती गाऊ लागली. लोकांना ते इतके आवडले की ती रेडिओ आणि सिनेमात सर्वश्रेष्ठ गायिका ठरली. इतरही नकलाकार तिची नक्कल करू लागले.
सो फ्रेंड्स, आपण सो मित्रमैत्रिणींनो, आपण काय करतो, आपल्यातील गुण आपल्याला आपण जाणूनच घेत नाही. आपल्या अस्तित्वाचा ठाव आपण लागू देत, म्हणजे आपल्या अस्तित्वाचा ठाव आपण पाहत नाही किंवा आपल्याला तो लागत नाही. आपण आपल्या थोड्याच क्षमता वापरतो. आपण अर्धजागृत अवस्थेत असतो. आपणच आपल्या स्वतःभोवती कुंपण घालून घेतो. आपल्या अंगी प्रचंड शक्ती आहे, पण ती न वापरण्याची सवय लागल्यामुळे आपण अपयशी ठरतो. सो फ्रेंड्स, ह्या स्टोरीतून तुम्हाला मला हेच सांगायचं आहे की आपण आपल्यातील सुप्त गुणांचा विचार करूया आणि आपण काय करतो, आपल्यासमोर जरा जरी आपल्यापेक्षा सुंदर स्त्री आली तर आपण काय म्हणतो, आपण कशी दिसतो बाबा, किंवा आपल्यातलं व्यंग. आता इथे दाताचं उदाहरण दिलं आहे, कोणाचे दात असतात तर कोणाच्या चेहऱ्यावर डार्क सर्कल्स असतात किंवा काही डार्क स्पॉट्स असतात. मग त्यामुळे आपण स्वतःतले गुण काही पाहत नाही, आपण फक्त चेहऱ्यालाच पाहत बसतो. तर आपल्या अंगात जे गुण आहेत ते अंगातील गुण बाळगायला शिका. तुमच्यासारखे तुम्हीच आहात हे इथे डेल कार्नेगीने सांगितले आहे. तुमच्यातील गुण ओळखून तुम्ही यशाचे शिखर गाठू शकता हे त्यांनी सिद्ध केलं आहे. तर सो फ्रेंड्स, आता तुम्ही तुमच्यातील गुण जपणार ना आणि यशाचं शिखर <coughs> चढणार ना. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करा, कारण कोणी हिरमसून आपलं जीवन निराशेच्या गर्तेत नेऊ नये आणि निराशेमुळे कोणी आत्महत्या करू नये, एवढंच मला या व्हिडिओमधून सांगायचं आहे.